उन्हाळ्यात बॉडी डिहायड्रेट होऊ नये म्हणून कायम आपले शरीर हायड्रेट राहण्यासाठी आणि पचनासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी, पोटदुखीसाठी, पोट साफ होण्यासाठी, सर्दी वातकारक पदार्थ खाल्ल्यामुळे होणारी डोकेदुखी आणि शरीरातील विषारी घटक बाहेर पडून शरीर ताजंतवानं राहण्यासाठी उन्हाळ्यात किंवा कोणत्याही ऋतूमध्ये या सगळ्या प्रॉब्लेमवरती तुम्ही अशा पद्धतीने ज्यूसचा मसाला तयार करून दोन प्रकारचे ज्यूस नक्की करून बघा. अशा satvik पद्धतीच्या recipes तुम्हाला बघायच्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशा पद्धतीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर आपण सर्वात पहिले या ज्यूसचा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी तीन चमचे जिरे घेत आहे आणि आता ह्या जिरेला आपण मीडियम फ्लेमवर हलका सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेऊ. आणि ह्या जिरेला तुम्हाला आता हलवत राहायचं आहे. हे जिरे जळू नये याची तुम्ही काळजी घ्या, नाहीतर जर जिरे थोडे जरी करपले गेले तर ज्यूसची टेस्ट कडवट लागते. असा कलर होईपर्यंत तुम्हाला जिरेला भाजून घ्यायचं आहे. तर जिरे आता भाजून झालेले आहे. आता या जिरेला गार करण्यासाठी एका भांड्यात काढून घ्या. हे जिरे गार झाल्यानंतर मिक्सरला फिरवून ह्या जिरेची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर जिरे आता गार झालेले आहे. आपण याला आता मिक्सरमधून फिरून याची पावडर तयार करून घेऊ. मिक्सरमधून हे जिरे बारीक करून घेतल्यानंतर आपल्याला याची दोनच चमचे पावडर मिळते. सरासरी मिक्सरमधून हे जिरे काढत्या वेळेस एक चमचा जिरे हे ठोसर राहत्या. तर ह्या जिरेची आता आपण पावडर तयार करून घेतली आहे. आपण याला आता चाळणीने गाळून घेऊ. जर ह्या ज्यूससाठी थोडी जरी जिरेची पावडर जाडसर जर राहिली तर ज्यूसच्या चवीमध्येही फरक पडतो आणि ज्यूस एकसारखा दिसत नाही आणि ज्यूसचा कलरही डार्क येत नाही. त्यामुळे ही जिरेची पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण ही जिरेची पावडर चाळून घेतली आहे. तर जिरेची पावडर न झालेली जिरे बघूया आपण किती राहतात. तर एक चमचा इतके जिरे राहतात. तर ह्या राहिलेल्या दोन चमचे जिरे पावडरसाठी आपल्याला एक चमचा काळं मीठ वापरायचं आहे. या मसाल्याचा परफेक्ट मेजरमेंट म्हणजे दोन चमचे तुम्ही जिरा पावडर घेतली असेल तर त्यासाठी तुम्हाला एक चमचा काळं मीठ घ्यायचा आहे. नुसता अशा पद्धतीचाही मसाला तुम्ही तयार करून ठेवू शकतात. हा मसाला भरपूर दिवस टिकतो. आणि जर तुम्हाला अपचन किंवा ॲसिडिटी झाली असेल तर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये पाव चमचा इतका हा मसाला टाकून तुम्ही पिले तर तुम्हाला फरक नक्की वाटेल. आणि अशा पद्धतीचा हा मसाला तुम्ही ज्यूस तयार करण्यासाठी वापरू शकतात. फक्त तुम्हाला यात नंतर गूळ टाकावा लागेल. तर ह्या मसाल्यामध्ये आपण गूळ आत्ताच टाकून घेत आहोत. त्यासाठी एक चमचा काळं मीठ आपण टाकलेला आहे आणि त्यानंतर आता तयार केलेली जिरा पावडर टाकली आहे. तर या दोन चमचे जिरा पावडर आणि एक चमचा काळं मीठसाठी आपल्याला आठ चमचे गूळ लागणार आहे. आणि हा गूळही आपण आता ह्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आणि गूळ तुम्ही शक्यतो किसूनच घ्या, गूळ हा चांगल्या पद्धतीने मोजता येईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला गूळ हा मोजून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने याला आपण आता खालीवर करून घेऊ आणि याला आता मिक्सरला फक्त कमी जास्त करून दोन गरके मारून घ्यायचे आहे, म्हणजेच पाच सेकंद फक्त तुम्हाला हे मिक्सर चालवायचं आहे. तर हे बघा, आपला हा ज्यूसचा मसाला तयार झाला आहे. जर ह्या मसाल्याला हवाबंद डब्यात जर ठेवलं तर हा मसाला आठ ते पंधरा दिवस आरामशीर टिकतो आणि जर ह्या मसाल्याला फ्रीजमध्ये जर ठेवलं तर गूळ पाणी सोडित नाही आणि मसाला हा कोरडाच राहतो. तर अशा पद्धतीने तुम्ही या मसाल्याला ठेवू शकता. चला तर आपण ह्या मसाल्यापासून आता दोन पद्धतीचा ज्यूस तयार करून घेऊ. सर्वात पहिले आपण जलजीरा ज्यूस तयार करून घेऊ. त्यासाठी एक ग्लास ज्यूससाठी सात ते आठ पुदिन्याची पानं, थोडीशी कोथिंबीर आणि एक इंच मिरचीचा तुकडा आणि अर्धा इंच अद्रकच्या तुकड्याला अशा पद्धतीने बारीक तुकडे करून टाकून घ्या आणि एक चमचा लिंबाचा रस आणि थोडंसं पाणी टाकून आता ह्या जलजीरा मसाल्याला मिक्सरमधून पेस्ट तयार करून घ्या. तर हे बघा, जलजीरा मसाल्याची पेस्ट तयार झाली आहे. तर आपण आता जलजिराचं ज्यूस तयार करून घेऊ. त्या तर त्यासाठी ज्यूसचा ग्लास घेऊन या जलजिऱ्याच्या मसाल्याला गाळून घेऊ. यात आता तयार केलेला दीड चमचा मसाला घालून घेऊ आणि हा मसाला पूर्णपणे विरघळोस्तोवर तुम्हाला याला हलवून घ्यायचं आहे. आपल्या ह्या मसाल्यामधला गूळ पटकन विरघळत नाही, म्हणून तुम्हाला ह्या मसाल्यातला गूळ पटकन विरघळण्यासाठी पहिले थोडंसंच पाणी टाकायचं आहे, म्हणजे मसाल्यातला गूळ पटकन विरघळतो. तर हा मसाला आता विरघळला आहे. यात आपण आता थंडगार माठातलं पाणी टाकून घेऊ. पहिले मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून घेऊ आणि आणि मग आता चाळणीच्या साह्याने ग्लासमध्ये टाकून घेऊ आणि यात आपण आता दोन चमचे अर्धा तास पाण्यात भिजवलेलं सब्जाचं बी टाकून घेऊ आणि सब्जाचे बियाचेही शरीरासाठी खूप फायदे आहे. शरीरातील उष्णतेसाठी आणि पचनासाठी आणि पोटदुखीसाठी आणि शरीरातील विषारी घटक बाहेर पडून शरीर ताजंतवानं राहण्यासाठी सब्जाचं बी उन्हाळ्यात खाणं खूप फायद्याचं आहे. तर आपलं जलजीरा ज्यूस तयार झालेलं आहे आणि सजावटीसाठी यात तुम्ही लिंबूचा काप आणि पुदिन्याचे पाने अशा पद्धतीने ठेवून गार्निश करू शकतात. आणि आपण आता दुसरं साध्या सोप्या पद्धतीचं गूळ सरबत तयार करून घेऊ. त्यासाठी तुम्हाला एक चमचा हा तयार केलेला मसाला ग्लासमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि यात आता थोडंसं थंडगार पाणी टाकून याला गूळ विरघळेपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पहिले जर थोडंसं पाणी टाकलं तर गूळ पटकन विरघळतो. तर हा मसाला आता पूर्ण विरघळलेला आहे. यात आता भिजवलेलं दोन चमचे सब्जाचं बी घालून घ्या. अशा पद्धतीने आपलं हे दुसरं गुळाचं ज्यूसही तयार झालेलं आहे. अशी ही परफेक्ट मेजरमेंटची आणि टेस्टी हेल्दी ज्यूसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशा पद्धतीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.